आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत चणा खरेदीसाठी जिल्ह्यातील महागाव, पांढरकवडा, झरी जामणी, पुसद, आर्णी, दिग्रस आणि बाभुळगाव या सात तालुक्यातील शासकीय खरेदी केंद्र सुरू करण्यात आले आहे. या केंद्रावर शेतकऱ्याची ऑनलाईन नोंदणी अठ्ठावीस मार्च ते पंचवीस जूनपर्यंत सुरू राहणार आहे. खरेदी केंद्रांमध्ये तालुका खरेदी विक्री समिती महागाव, तालुका खरेदी विक्री समिती पांढरकवडा, झरी तालुक्यात बळीराजा फळं फुलं भाजीपाला कृषी उत्पादन पणन व प्रक्रिया सहकारी संस्था, तर पुसद तालुक्यात किसान मार्केट यार्ड शेलू बुद्रुक पुसद, तर आर्णी तालुक्यात शेतकरी कृषी खाजगी बाजार दत्तरामपूर, तर दिग्रस तालुक्यात तालुका खरेदी विक्री समिती दिग्रस, बाभुळगाव तालुक्यात कृषी उत्पन्न बाजार समिती बाभुळगाव यांचा समावेश आहे. यवतमाळ जिल्ह्यातील चणा खरेदीकरता ऑनलाईन नोंदणी अठ्ठावीस मार्चपासून सुरू झाली आहे. मात्र प्रत्यक्षात खरेदी अठ्ठावीस मार्च ते पंचवीस जूनपर्यंत करण्यात येणार आहे. ऑनलाईन नोंदणी करण्याकरता शेतकऱ्यांनी आवश्यक कागदपत्र जसं की आधार कार्ड, सातबारा उतारा, पीक पेरा आणि बँकेच्या पासबुकची झेरॉक्स असं खरेदी केंद्रावर देऊन चणा खरेदीकरता ऑनलाईन नोंदणी करून घ्यावी असं आवाहन जिल्हा पणन अधिकारी अर्चना माळवे यांनी केलं आहे.